नमस्कार, मी प्राध्यापक गोपाल भंगार. आज जुन्नर तालुक्यामधील बेल्हे या गावामध्ये मी राहतो आणि आज आम्हाला फिरायला जायचं एका प्रेक्षणीय स्थळाला आणि सोबत आहेत हा माझा मुलगा वेदांत, माझा भाऊ anand, भाचा युवराज आणि माझी आई शिवराज आणि सगळ्यात मेन ज्यासाठी मी फिरायला जात आहे आज ती म्हणजे माझी बायको विद्या. हे बघा सह्याद्रीच्या पर्वतरांगा. जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा डॅम या ठिकाणी आपण इथं आलो आहोत आज. बघू शकता आपण की सुंदर वातावरण आहे. बघा malshej ghat ची सुरुवात इथून होत आहे. ती बघा माझी आई, युवराज, वेदांत, शिवराज, तो आमचा anand. anand. या ठिकाणी आपण बघू शकता भरपूर असं पाणी आणि या पाण्यामध्ये धिंगाणा करताना वेदांत बघा, ते युवराज बघा, बघा ते पाणी, शिवराज. शेवटी आपण बायकोच्या प्रतिक्रिया ऐकूया. तुला कसं वाटलं का धरण? हा हा छान वाटलं धरण तिला. एका शब्दामध्ये तिने तिच्या प्रतिक्रिया दिल्या. युवराज बघा, युवराज आमचा. आता या ठिकाणी बघा, वेदांत, तुला डॅम आवडला? शिवराज, तुला डॅम आवडला? तुला डॅम आवडला का ग? हा, किती आवडला? अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात आम्ही इथं आलो आहोत आज. बघा सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि इकडं. नमस्कार मित्रांनो, मी गोपाल फंगाळ. या ठिकाणी आपण आलो आहोत आज. हे बघा इकडे malshej ghat. ghat अतिशय असा खोल आहे, नजर पुरत नाही एवढा खोल आहे तो. हा ghat सरळ जातो मुंबईला, मुंबई ठाणे. तो बघा, ते दृश्य बघा ते सर्वांनी. पद्धतीनं जुन्नर तालुक्यातील सर्व प्रेक्षणीय स्थळांना आपण अशाच प्रकारे भेट देणार आहोत. आणि पुढील महिना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या सगळ्या महिन्यामध्ये आपण वेगवेगळे ठिकाण बघणार आहोत. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही सर्वांनी मी जे नवीन माझं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे Vedant's Family नावाचं, सर्वांनी मला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघा, ज्यामध्ये मी आता व्लॉग काढेल, comedy व्हिडिओ काढेल, माझे काही सॉन्ग काढेल. आणि आतापर्यंत जेवढ्या लोकांनी मला सबस्क्राईब केलं त्या सर्वांचे आभार मानतो मी. धन्यवाद. Bye bye.